घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू, शासनाचा मोठा निर्णय. घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळू वाटपाबाबत दाखले देण्याचा कार्यक्रम आज कराड येथे तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय कराड यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. तेव्हा आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या हस्ते घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपाचे दाखले देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र सरकारने घरकुल लाभार्थ्यांना पाच ब्रास मोफत वाळू वाटप या योजनेचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी स्वागत केले आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
महाराष्ट्र सरकारने घरकुलांसाठी पाच ब्रासपर्यंत मोफत वाळू देण्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय घेतला, त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांना घरकुलं मिळालेली आहेत, त्यांना मोफत वाळूचे दाखले देण्याच्या साठीचा कार्यक्रम आज महसूलच्या प्रशासनाने घेतला होता. त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित राहिलो. मला मनापासून आनंद होतोय की केंद्र सरकारची जी प्रधानमंत्री आवास योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली तीन कोटी घरं आपल्या देशामध्ये देण्यात आली. मोदी सरकार दोन हजार चोवीस साली सत्तेमध्ये आल्या आल्या निर्णय घेतला की अजून तीन कोटी घरकुलं ही ह्या पाच वर्षामध्ये द्यायची, म्हणजे वर्षाला साठ लाख घरकुलं ही देशामध्ये द्यायची. महाराष्ट्राला वीस लाख घरकुलं देण्याचा निर्णय हा आदरणीय अमितभाई शाह साहेबांनी मागच्या कालावधीमध्ये देखील घोषित केला होता आणि त्यामुळं त्याचा फायदा जास्तीत जास्त आपल्या तालुक्याला कसा होईल, विशेषतः कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या लोकांना कसा होईल, याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. प्रशासन देखील अत्यंत तत्परतेने काम करतंय आणि मला खात्री वाटते की याचा फायदा सर्वसामान्य माणसाला निश्चित स्वरूपी होईल.